राष्ट्रवादी Congress चे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांच्या उपस्थितीत विधानसभा निवडणुकीनंतर सोलापूरमध्ये प्रथमच पक्षाचं जाहीर कार्यक्रम झाले. शहर आणि जिल्हा ग्रामीण असे दोन वेगवेगळे कार्यक्रम पार पडले. मात्र या दोन्ही मेळाव्यामधून राष्ट्रवादीमधील गटबाजीचं उघड दर्शन झालं. माजी आमदार राजन पाटील गटानं शहराच्या मेळाव्याला हजेरी लावत जिल्हाध्यक्ष उमेश पाटलांना विरोध हा कायम असल्याचं दाखवलंय. विशेष म्हणजे याच व्यासपीठावरून शहराध्यक्षांनी उमेश पाटलांची प्रदेशाध्यक्षांकडे तक्रार केली आणि तटकरे यांनी त्याची दखलही घेतली. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर राष्ट्रवादी Congress पक्षाचा पहिल्या फळीतील नेता सोमवारी दिनांक 22 जुलैमध्ये प्रथमच सोलापूरच्या दौऱ्यावर आला होता. त्यातही प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे हेच येत असल्यानं आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षातील गटबाजींवरती जालीम उपाय सुचवतील अशी अपेक्षा होती. पण दोन्ही गटामधील नेत्यांसारखे बोलत तटकरे यांनी पक्षामधील गटबाजीकडे पूर्णपणे दुर्लक्ष केल्याचं दिसून आले. सोलापूरमधील हुतात्मा स्मृती मंदिरा या शहरमध्ये राष्ट्रवादी Congress चा मेळावा झाला. शहराच्या मेळाव्याला मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने, माजी आमदार संजय शिंदे, माजी सभापती शिवाजी कांबळे यांनी हजेरी लावली होती. या मेळाव्यात शहराध्यक्ष संतोष पवार, उमेश पाटील यांचं नाव न घेता जिल्हाध्यक्ष शहराच्या कामामध्ये ढवळाढवळ करीत आहेत, तर महापालिका निवडणुकांमध्ये तिकीट देण्याचा शब्दही देत आहेत. तसेच शहरातील पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्याही ते प्रदेश पातळीवर करून आणत आहेत, अशी तक्रार पवार यांनी तटकरे यांच्याकडे केली आहे. तटकरेंनी संतोष पवारांना तुम्ही जी खंत व्यक्त केली आहे त्याची योग्य ती दखल मी घेतली आहे, तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला विश्वासात घेऊनच महापालिका निवडणुकांमध्ये तिकीट वाटप होईल असा शब्द दिलाय. तसेच शहराच्या मेळाव्याला उपस्थित असलेले राजन पाटलांनी सोलापूरचे मालक म्हणत पक्षात तुम्हाला पूर्वीचा मानसन्मान मिळेल असंही स्पष्ट केलंय. उमेश पाटील आणि राजन पाटील यांच्यातून विस्तवही जात नाही, पण विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधात भूमिका घेणारे पाटील यांना जिल्हाध्यक्ष केल्यानं राजन पाटील हा ग्रुप नाराज आहे. मात्र ती नाराजी जाहीरपणे न दर्शवता त्यांनी शहराध्यक्ष संतोष पवार यांच्या पाठीशी उभं राहत त्यांना माध्यमामधून उमेश पाटील विरोध कायम ठेवलाय. राजन पाटील, यशवंत माने यांनी ग्रामीणच्या मेळाव्याला दांडी मारत आपल्या मनामधील खंत कायम असल्याचं प्रदेशाध्यक्ष तटकरे यांना दाखवून दिले. पण उमेश पाटील यांच्या नेतृत्वाखालील काम करण्यास आपण तयार नसल्यानं राजन पाटील गटानं पुन्हा दाखवून दिले. त्यामुळे निवडणुकीमध्ये यश मिळवण्याची व्यासपीठावरून नुसतीच भाषणाबाजी सुरू आहे, मात्र त्यासाठी एकाने लढाईची तयारीनं राष्ट्रवादीचे नेते हे एकीने तयारी करायचं दाखवत आहेत. ग्रामीणच्या मेळाव्यात आपल्याच खुर्चीवर बसलेल्या उमेश पाटील यांना प्रदेशाध्यक्ष तटकरे यांनी जाहीररित्या कांडपिचक्या देताना मान रखो कभी कभी असं सुनावलंय. मात्र उमेश पाटील यांच्या कार्यपद्धतीचं त्यांनी कौतुकही केलंय. तसंच माजी आमदार संजय शिंदे यांना पक्षात सक्रिय होण्याचाही सल्ला दिलाय.